नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळ खजिनदारपदी विज्ञान माने यांची निवड. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या खजिनदारपदी विज्ञान माने यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत, माजी नगरसेवक सचिन सावंत यांच्या हस्ते विज्ञान माने यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपाध्यक्ष विलास सर्जे, उपाध्यक्ष प्रफुल्ल ठोकळे, सेक्रेटरी बिरेंद्र थोरात, अनिल साबळे आणि चेतन गाडे आदी उपस्थित होते.
हा, सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज मला खूप आनंद होतोय की खूप वर्षापासून मी स्वतः प्रयत्न करत होतो की जयंती महोत्सवामध्ये मला काहीतरी भाग किंवा काम करायची एक आवड होती, परंतु मला कधी संधी मिळाली नाही. परंतु आज मला आनंद होतोय की सर्व पदाधिकाऱ्यांनी बोलून, स्पेशली सचिन दादा इथं आहेत, आज वहिनी आहेत, थोरात सर आहेत, सर्वच पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. त्यांनी मला बोलवून सांगितलं की तुम्हाला पद द्या घ्यावं लागेल आणि आज इथून पुढे एक खूप मोठी संघटना बांधायची आहे आपल्याला युवक म्हणून, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, तर कुठंतरी मुलांना इथून पुढे जे प्रबोधिनी करायचं आहे, हे महोत्सव जे आहे कित्येक वर्ष करतोय, मी माझ्या डोळ्यानं बघतोय. तर या वर्षी आपल्याला माहिती आहे की पंच्याहत्तरावी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि सचिन दादा उपलब्ध असणार आहे. त्यामुळे मी जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वच जी आपली भीमसैनिक आहेत, जी सर्व आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारा मानणारी सर्वच मंडळी आहेत, यांनी या जयंतीला सहभागी व्हायचं आहे, या विचारांना आपण पुढे घेऊन जायचं आहे. कारण की लोकशाही वाचली तरच आपला संविधान वाचणार आहे. त्यामुळं भीमसैनिक म्हणून सर्व समाजातली अल्पसंख्याक लोक, सर्वच ओपन समाजातली लोक, सर्वांनी आम्हाला या जयंती मोठ्या पद्धतीनं आजपर्यंतच्या भूतो ना भविष्य या पद्धतीनं आम्ही जयंती साजरा करायचा एक प्रयत्न करतोय येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये. त्यामुळे सर्वांनीच आपला आमची आम्हाला सहकार्य करून प्रत्येकानं फुल फुलाची पाकळी मदत केली. आम्ही स्वतः सर्वजण करतोय, परंतु ह्यावेळी मोठा असल्यामुळे नियोजन तुमच्या सर्वांचाच आम्हाला खूप मोठा आधार लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी मदत कराल, मोठ्या उत्साहानं तिथं याल आणि युवा पिढी घडवाल ही मी अपेक्षा करतोय.
आणि पूर्ण ताकदीने तुमच्या जीवावरच आपल्याला सर्व करायचं आहे, आपल्या सर्वांच्या साथीने करायचं आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्या सर्वांनी सहकार्य कराल हेच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.
आज प्रथमच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवचे जे एवढ्या दिवस रिक्त पद होतं त्याला योग्य न्याय मिळालेला आहे. विज्ञान माने नावाने आपल्याला एक चांगला, उमदा आणि खजिनदाराला शोभेल असा व्यक्ती आपल्याला मिळालेला आहे. त्याचा आपल्या जयंती महोत्सवामध्ये स्वागत करतो. त्याच्यामुळं आपल्या मंडळाला जास्तीत जास्त त्याच्या ओळखीचा फायदा होईल, जास्तीत जास्त संपर्क वाढेल आणि कार्यक्रम आपला मोठ्या प्रमाणात होईल अशी आशा ठेवतो आणि त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.